नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kanchan Maths Academy. मित्रांनो, इयत्ता चौथीची सिरीज झाल्यानंतर आपण इयत्ता पाचवी गणिताची सिरीज चालू करत आहोत. तर पहिला जो धडा आहे, पहिला धडा आहे रोमन संख्या चिन्हे. तर या धड्यातील जे उदाहरण संग्रह एक आहे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मुलांनो, पहिला प्रश्न बघा, एक ते वीस ह्या संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. तर आपलं उत्तर असणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण संख्या लिहून घेतल्या. तर एकला आय, दोन, या प्रकारे तुम्ही वहीमध्ये लिहून हे पाठच करून घ्यायचं मित्रांनो. याचं वाचन कसं करायचं, एक आय, दोन डबल I, तीन ट्रिपल I म्हणजे तीन उभ्या काड्या. ओके, नंतर चार एक आय आणि व्ही, पाचला व्ही, सहा व्ही आय, सातला व्ही डबल I, आठ व्ही ट्रिपल I, नऊला I x, दहाला एक्स, अकराला एक्स I x I. आता हे अकरापासून कसं लक्षात ठेवायचं, दहा म्हणजे एक्स आला. ठीक आहे, मग एक्समध्ये एक मिळवला म्हणजेच हा एक मिळवला तर किती झाले अकरा. त्याप्रमाणे आपल्याला ही लाईन लिहायची. दहा अधिक दोन म्हणजे बारा, दहा double I X double I बारा, एक्स ट्रिपल I तेरा, एक्स I आणि व्ही. आता हा I V म्हणजे काय असतो, चार. हे बघा इथं चार आहे, आय आणि व्ही, तर तो इथं लिहायचा. ओके, दहा प्लस चार चौदा, नंतर दहा प्लस पंधराला म्हणजे दहा प्लस पाच किती झाले पंधरा. तसाच एक्स व्ही सोळा, एक्स व्ही आय सतरा, एक्स व्ही डबल I अठरा, X V double triple I एकोणावीस, एक्स I x. आता जी नऊची किंमत आहे, नऊची कसं लिहितात I x, म्हणून दहा अधिक नऊ एकोणीस, वीसला दहा आणि दहा एक्स एक्स, हे झालं वीस. हे आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं. मित्रांनो, प्रश्न दुसरा आहे, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. सगळ्यात पहिले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे समजून घ्या, जी इंटरनॅशनल लँग्वेज आहे आपली, कोणती इंटरनॅशनल लँग्वेज, इंग्लिश. ओके, ही लक्षात ठेवायचं. इंग्लिश जी लँग्वेज आहे त्या लँग्वेजमध्ये आपल्याला हे सगळे संख्या चिन्हे लिहायचे आहेत. तर काय उत्तर येईल बरं? पहिला जो व्ही आहे, आपण मागील प्रश्नामध्ये बघितलं की व्ही हा पाचसाठी असतो. नंतर पाच आणि हे दोन किती झाले सात. Very good. नंतर एक्स कशासाठी बघितला होता आपण, दहासाठी, आणि दहा अधिक तीन किती झाले तेरा. Very good. नंतर दहा अधिक चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. किती झाले? अठरा. नंतर दहा आणि हे पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा. तसेच हा पहिले आलेला आहे म्हणजे दहाच्या अगोदर आलेला आहे एक, त्यालाच आपण काय लिहितो? नऊ. दहा, दहाच्या नंतर एक असेल तर तो अकरा होईल. असं एकदम सोप्या पद्धतीचे हे एक्झाम्पल्स दिलेले आहे. तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मुलांनो, प्रश्न तिसरा आहे, रिकाम्या चौकटी भरा. आपल्याला संख्या आणि रोम रोमन चिन्हे दिलेली आहेत. संख्यांमध्ये तीन, सहा आणि पंधरा दिलेले आहे. रोमन संख्यामध्ये किंवा रोमन चिन्हामध्ये हे किती आहे ते आपल्याला लिहायचं आहे. ओके, तर चला सुरुवात करू. सगळ्यात पहिले तीन कसं लिहितात? तीन I. Okay, आणि हा पाच आणि हे तीन किती झाले? आठ. संख्यामध्ये लिहायचं आहे आठ. ओके, नंतर सहा कसे लिहितात? पाच हा आणि एक, पाच आणि एक सहा, दहा आणि दोन बारा. पंधरा कसं लिहिणार? दहा आणि पाच पंधरा. मग हे किती असेल मित्रांनो? व्हेरी गुड, दहा आणि हा नऊ, एकोणीस. पहिली संख्या आहे नऊ, I x दोन, दोन आय. सतरा कसं लिहिणार? दहा, पाच, पंधरा आणि दोन, सतरा. चार कसं लिहिणार? I V. नंतर अकरा कसं लिहिणार? एक्स I आणि अठरा एक्स व्ही आणि तीन आय. अशा प्रकारे रोमन संख्यांचा उपयोग करून आपण संख्या लिहिल्या. प्रश्न क्रमांक पाच, पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास अशी खूण करा, चूक असल्यास अशी खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा. तर मग आंतरराष्ट्रीय अंकात लेखन दिलेलं आहे चार, तर चार असं लिहितात का मित्रांनो? नाही, हे काय आहे? चूक. ओके, म्हणून आपण इथं काय लिहिणार? चुकीचं चिन्ह देणार, अशी खूण करणार. नंतर चार कसं लिहितात? I V. Okay, नंतर सहा, सहा बरोबर आहे, बरोबर. आठ असा लिहितात का? नाही, चूक. आठ कसा लिहितात? पाच आणि तीन आठ. सोळा कसा लिहितात? अगदी बरोबर. पंधरा कसा लिहितात? मित्रांनो आपल्याला माहिती आहे व्ही केव्हा वापरतात? पाचला, म्हणजे पाच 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 असे पंचवीस झाले. हे आपलं इथं चुकीचं आहे. मग आपण कसं लिहिणार पंधरा? सांगा बरं. एक्स आणि व्ही. व्हेरी गुड. म्हणजे आपलं उत्तर आलं पहिलं चूक, दुसरं बरोबर, चूक, बरोबर आणि चूक. अशा प्रकारे आपण संख्या लिहून घेतल्या.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांसोबत सुद्धा शेअर करा.